रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका चोख उत्तर काय प्रतिक्रिया खरं म्हणजे पाकिस्तानचं कंबरड मोडण्याचं काम आपलं सैन्य दल करेल यामध्ये कोणतीही शंका नाही आमचा पूर्ण विश्वास आपल्या भारतीय सैन्या सैन्य दलावर आहे आणि पाकिस्तान हा एक दहशतवादी देश आहे आता संपूर्ण जगामध्ये सिद्ध झालेला आहे त्यामुळे नक्कीच या दहशतवादाचा बिमोड करण्याचं काम आपलं भारतीय सैन्य करेल अशी मला खात्री आहे धार्मिक स्थळ आणि खरं आहे ते मी पण आज आमच्या तिथल्या शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली तर तिथले नागरी वस्तीवर पाकिस्तान पाकिस्तान यांचे ड्रोन हल्ले आणि इतर घुसखोरांकडून खूप मोठ्या प्रमाणात हल्ले करून जीवितहानी करण्याचा प्रयत्न केला जातोय असं लक्षात येते आहे परंतु नक्कीच ह्या सगळ्या पाकिस्तानच्या कुरापतींना ठेचून काढण्याचं काम आपलं सैन्य दल करत आहे आणि तिथले आपले जम्मू काश्मीर मधले आपले भारतीय सुद्धा तेवढच निकराने त्याचा प्रतिकार करतायत पण ज्या पद्धतीने त्याने एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेवर हल्ला करून तिथल्या विद्यार्थ्यांना जखमी केल्याचं ऐकवण्यात आलेला आहे हा अत्यंत ते निंदनीय आणि भ्याड हल्ला आहे आणि नक्कीच त्याचा बदला घेतला जाईल पाकिस्तानच्या विरुद्ध लढत असताना आम्ही संपूर्ण भारतीय किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासहित संपूर्ण भारतीय हे माननीय पंतप्रधानांच्या मा पाठीशी खंबीरपणे उभे आहोतच पण कोणत्या हो परिस्थितीत यावेळेला आपल्या देशातील मनुष्यहानी जास्त होऊ न देता पाकिस्तानचा दहशतवादी कंबड मोडून काढण्याचं काम सैन्य दलाच्या माध्यमातून केलं जावं अशी सर्व भारतीयांची इच्छा आहे आता ज्या पद्धतीने आपल्या सैन्य दल पाकिस्तानचा प्रतिकार करत किंवा पाकिस्तानांचे पाकिस्तान मधील अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत ते पाहिल्यानंतर आपल्या सैन्य दलाच्या माध्यमातून पिओकी हा भाग आपल्यामध्ये यायला काय हरकत आहे असं मला वाटत नाही एक नक्की ह्या युद्धामध्ये पाकिस्तानचे तुकडे तुकडे होतील अशी दिसून येते तिकडे बलुचिस्तान उभं राहिलेलं आहे इकडे पीओके ताब्यात घेण्याचा प्रयत्न होईल आणि शिल्लक राहिलेला जो काय अतिरेक्यांचा पाकिस्तान हा पूर्णपणे नकाशावर नष्ट होईल असं मला वाटतं रेडीचा डाव युद्धामध्ये सुद्धा रेडीचा डाव खेळण्यामध्ये पाकिस्तान अग्रेसर आहे नागरिकांना पुढे आणायचं शाळेतील विद्यार्थ्यांना पुढे आणायचं आणि कुठेतरी दाखवून द्यायचं की बघा भारताने विद्या निष्पाप नागरिकांवर हल्ले केले विद्यार्थ्यांवर हल्ले केले अशा पद्धतीतने कुठील डाव या युद्धामध्ये पाकिस्तानच्या माध्यमातून खेळले जाते जात आहेत राजकोट येथे करोडो करोडो रुपये खर्च करून उभ्या केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल आम्हाला अभिमान तर आहेत परंतु या पूर्वीचा अनुभव जो आहे की पुतळ्याच्या नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या नावाखाली करोडो रुपये भ्रष्टाचारी मार्गाने उकळलेले जे राज्य करते ते सुद्धा त्या सिंधुदुर्गमध्ये आहेत छत्रपती महाराज शिवाजी महाराज त्यांना माफ मात्र कधी करणार नाही पण राजकोटमधल्या नवीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करायला आम्हाला अभि अभिमान वाटेलच पण ज्या पद्धतीने त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातोय तो निंदनीय आहे नाही उद्धवजीना ह्या इतर पोपटपंची करणाऱ्याप्रमाणे नेहमीच बोलत राहिलं पाहिजे असं नाहीये जे बोलायचं असतं ते सामना सामनाच्या माध्यमातून बोललं जातं आणि प्रत्यक्ष परवाच्या दिवशी उद्धवजींची प्रत्यक्ष प्रतिक्रिया आलेलीच आहे धन्यवाद ह